नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठापासून एक पदार्थ सांगणार आहे. एकदम भन्नाट रेसिपी आहे. पहा, आवडल्यास माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐका की गव्हाच्या पिठामध्ये हे पदार्थ टाकून काय कमाल होते आणि भन्नाट किचन जुगाड एकदा वापरून तर बघाच. श्रावण महिना सुरू झाला की एका पाठोपाठ एक सण सुरू होतात. प्रथम श्रावणी सोमवार आले, यापाठोपाठ कृष्ण जन्माष्टमी, त्यानंतर हरतालिका, त्यानंतर गौरी गणपती हे सण सगळे पार पडले. सध्या पितृपक्ष सुरू आहे. पितृपक्ष संपताच नवरात्र सुरू होईल, घटस्थापना केली जाईल, त्यानंतर लगेच दिवाळी. सणवाराचे दिवस म्हणजे साफसफाई हवीच. गौरी गणपतीच्या आगमनापूर्वी तशी घराची साफसफाई झालेली असते, पण तांब्या पितळेची भांडी पूजाविधीसाठी वापरली जातात, त्यांची वारंवार साफ करणे आवश्यक असते. बाजारात अनेक उत्पादने मिळतात, पण तांब्या पितळीचे भांड्याची घासण्याची पावडर आता तुम्ही घरच्या घरी करू शकता. स्वयंपाकघरातील पदार्थ वापरून तुम्ही ही भांडी साफ करण्याची पावडर घरीच तयार करू शकता. चला तर मग भन्नाट किचन जुगाडातून जाणून घ्या. पहा गव्हाच्या पिठाची कमाल. तुम्हाला विश्वास बसणार नाही, ही तांब्या पितळीची भांडी घासण्याची पावडर तयार करण्याचं आपण गव्हाचं पीठ वापरणार आहोत. गव्हाच्या पिठापासून तयार केलेल्या पावडरने तांब्या पितळेची भांडी कशी निघतात ते जाणून घेऊया. प्रथम एका वाटीत गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यात 2 चमचे मीठ टाका, त्यात खाण्याचा सोडा टाका, त्यात लिंबू किंवा 2 सायट्रिक ॲसिड असेल तर सायट्रिक ॲसिडचे 2 चमचे टाका. कोरडे मिश्रण हवे असेल तर लिंबू सत्व अथवा लिंबू पिळून टाकू शकता आणि त्यात हवे असेल तर थोडासा लाल रंग टाकू शकता. सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून फिरवून घ्यायचं आणि त्यात 2 चमचे वॉशिंग पावडर टाकायची. चमच्याने मस्त एकत्रित करून घ्यायची आणि तांब्याची भांडी वापरण्यासाठी ही पावडर वापरायची. पहा तर हा जुगाड करून, आणि आवडल्यास माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की तांब्याची भांडी साफ करण्यासाठी एका महिलेने ही पावडर कशी करतात हेही दाखवले आहे. ह्या पावडरने हे भांडी घासल्यानंतर तांब्याची भांडी तर चकचकीत झाल्याची दिसतात, पण भांडी घासण्यासाठी हा जुगाड नक्कीच उपयोगी ठरतो. तो व्हायरल व्हिडिओ मी पाहिला आणि मी म्हटलं आपणही का नको करू, म्हणून मी हे करून बघितलं आणि काय आश्चर्य, अहो भांडी म्हणजे अगदी दुकानातून नवीन आणल्यासारखे होतात. तुम्ही हा प्रयोग करूनच पहा आणि मला मात्र विसरू नका. मला कमेंट्स करून कळवा की हा प्रयोग यशस्वी झाला की अयशस्वी. धन्यवाद.